नमस्कार शेतकरी बांधवांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. पंतप्रधान किसान योजना व नमो शेतकरी सन्मान योजना दोन्ही हप्ते एकत्र जमा होणार. मित्रांनो, पी एम किसान योजनेचा वीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता एकत्र जमा होणार. कधी जमा होणार ती तारीख केली जाहीर, बघूया ती तारीख काय आहे. मित्रांनो, पी एम किसान वीसवा हप्ता तारखेचा आणि नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याच्या तारखेचा जी आर प्रथम आपल्याजवळ आला आहे. तर चला करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात. मित्रांनो, काल पंतप्रधान नरेंद्र मोदी व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत पंतप्रधान मोदी हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात येणार असून त्यांच्या शुभ हस्ते पी एमचा वीसवा आणि नमोचा सातवा हप्ता वितरित केला जाणार आहे. त्या संदर्भात ऑफिशियल माहिती मुख्यमंत्री व पंतप्रधान कार्यालयाकडून देण्यात आली आहे. मित्रांनो, पी एम किसान योजनेअंतर्गत आत्तापर्यंत शेतकऱ्यांना जवळपास एकोणीस हप्ते वर्ग केले आहेत, तर नमो शेतकरी सन्मान निधी अंतर्गत शेतकऱ्यांना आत्तापर्यंत सहा हप्ते वर्ग केले आहेत. मित्रांनो, आता पी एमचा वीसवा आणि नमोचा सातवा हप्ता कोणत्या तारखेला मिळणार आहे ती तारीख पाहण्या अगोदर झटकन एक लाईक करा. तर मित्रांनो, पी एमचा वीसवा आणि नमोचा सातवा हप्ता नागपंचमी म्हणजेच एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केला जाणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली नक्की कमेंट करा. धन्यवाद.